नमस्कार भावांनो, आज चालू असलेला नीरा शिव तक्रार केसरी मैदानातील सर्वांचे सेमी क्रमांक सांगणार आहे. म्हणजे कोणाचे? घोट सर्जाचा सेमी क्रमांक, भुंगाचा सेमी क्रमांक, वेगाचा शेवट सर्जाचा सेमी क्रमांक, तेजाचा सेमी क्रमांक, अर्जुनचा, या सहा टॉप नंदींचे सेमी क्रमांक सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, सेमी क्रमांक चारमध्ये तास आठवर कडेने अर्जुन आणि पिंट्याची गाडी असणार आहे. सेमी क्रमांक चारमध्ये तास आठवर उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन आणि घोटचा पिंट्या ही जोडी पलताना दिसेल. सेमी क्रमांक पाचमध्ये तास सहावर भुंगा आणि भादलेचा वादल. सेमी क्रमांक पाचमध्ये तास सहावर भुंगा आणि भादलेचा वादल ही जोडी पलताना दिसेल. आणि सेमी क्रमांक सहामध्ये तास सातवर घोट सर्जा आणि साईची गाडी पलताना दिसेल. सेमी क्रमांक सहामध्ये तास सातवर घोट सर्जा आणि साईची गाडी पलताना दिसेल. सेमी क्रमांक सातमध्ये तास आठवर कडेने गाडी आहे तेजा आणि कॉकटेलची. तेजा आणि कॉकटेल, नानांचा तेजा सेमी क्रमांक सातमध्ये तास आठवर कडेने लागलेला आहे. वेगाचा शेवट सर्जा आणि मानगरचा वादल सेमी क्रमांक आठमध्ये तास सातवर. सेमी क्रमांक आठमध्ये तास सातवर वेगाचा शेवट सर्जा आणि मानगरच्या वादलची गाडी पलताना दिसेल. हे झाले नीरा शिव तक्रार केसरी मैदानातील सेमी क्रमांक. धन्यवाद भावांनो.